मित्राला भेटायला गेलेल्या युवकाला एकट्यामध्ये घेरून पोटाला चाकू लावून दोघांनी लुटमार केल्याची घटना शहरातील एका हॉटेल नजीक 14 जूनच्या रात्री घडली. केवल कॉलनी परिसरात राहणारा 19 वर्षीय फिर्यादी पुष्कल महेंद्र नवाडे हा दुचाकीने मित्राच्या भेटीला गेला होता. जवळ असलेल्या एका हॉटेलसमोर मित्राची वाट पाहत असताना अचानक दोघांनी त्याला घेरले. फिर्यादीच्या पोटाला एकाने चाकू लावून पैशाची मागणी केली. पैसे नसल्याने फिर्यादीने त्याच्या मित्राला फोन करून 3000 रुपये फोन पे कर असे सांगितले. मित्राने फोन पेवर 3000 रुपये पाठवले असता दोघांपैकी एकाने फिर्यादीचा मोबाईल आणि फोन पे क्रमांक जाणून फिर्यादीची दुचाकी घेऊन निघून गेला. एकाने पैसे काढून पुन्हा परत घटनास्थळी दाखल होऊन कोणालाही सांगितले की जीवाने मारेल अशी धमकी दिली. त्यानंतर दोघांनी पळ काढला. फिर्यादी पुष्कल नवाडे यांनी तत्काळ फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली. या दरम्यान फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांच्या नेतृत्वात डीबी पोलिसांनी अवघ्या 6 तासातच दोघांचा तपास लावून ताब्यात घेतले. ग्राम इंदला राहणारे 22 वर्षीय इजानुद्दीन पठाण, हकीमुद्दीन पठाण सह 30 वर्षीय अमीर खान, इरफान खान या दोघांना ताब्यात घेतले. दोघांजवळून नगदी 3000 रुपये, एक दुचाकी, चायना चाकू असा 83 हजाराचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीजवळून 50,000 रुपयांचा मोबाईल व एक घड्याळ सुद्धा जप्त केले. मात्र या गुन्ह्याचा आता तपास पोलीस करीत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त सागर पाटील यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट, पोलीस निरीक्षक निलेश गावंडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, डीबी पोलीस योगेश श्रीवास, हरीश बुंदेल, हरीश चौधरी, श्रीकांत गवई, जयेश परिवाले, रोशन वराडे यांनी केली.